नमस्कार, भजन भक्ती विथ माऊलीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज खूप सुंदर असं भारूड म्हणणार आहे, तरी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मोठ्या घरची सून केली झालं वाटोळ, काय करू बाई माझं वान उघड. मोठ्या घरची सून केली झालं वाटोळ, काय करू बाई माझं वान उघड. हो हो हो, अहो सुनेला उठायला वाजले 10, अहो सुनेला उठायला वाजले 10, म्हणते आत्याबाई झाला का चहा, आणि म्हणते आत्याबाई झाला का चहा. काम करून करून माझं निघालं कुबड, काय करू बाई माझं वान उघड, काय करू बाई माझं वान उघड. मोठ्या घरची सून केली झालं वाटोळ, काय करू बाई माझं वान उघड. हो हो हो, भजनाचा हिला बाई लय कंटाळा, अहो भजनाचा हिला बाई लय कंटाळा, आणि नवऱ्याला म्हणते पिक्चरला चला, आणि नवऱ्याला म्हणते पिक्चरला चला. माझ्या पोराच्या पगारीचं हिनं केलं वाटोळ, काय करू बाई माझं वान उघड, काय करू बाई माझं वान उघड. मोठ्या घरची सून केली झालं वाटोळ, काय करू बाई माझं वान उघड. हो हो हो, दिवसभर TV समोर घालते धिंगाणा, अहो दिवसभर TV समोर घालते धिंगाणा, आणि लहान नंदा दिरान यांना ती बरं बघेना, आणि लहान नंदा धीर यांना ती बरं बघेना. ताट कोणाला नाही देत देत वाढून, काय करू बाई माझं वान उघड. मोठ्या घरची सून केली झालं वाटोळ, काय करू बाई माझं वान उघड.
काय करू बाई माझं वान उघड. हो हो हो. तिन्ही सांजा झाल्या तरी घरी ती राहीना. अहो तिन्ही सांजा झाल्या तरी घरी ती राहीना. म्हणते आत्याबाई तुळशीजवळ दिवा लावाना. आणि म्हणते आत्याबाई तुळशीजवळ दिवा लावाना. हाय रे देवा माझं असं नशीब फुटलं. काय करू बाई माझं वान उघड. काय करू बाई माझं वान उघड. मोठ्या घरची सून केली झालं वाटोळ. काय करू बाई माझं वान उघड. हो हो हो. स्वतःच्या लेकराला कडेवर घेईना. अहो स्वतःच्या लेकराला कडेवरती घेईना. आणि म्हणते बाळानो आजीकडे खेळाना. आणि म्हणते बाळानो आजीकडे खेळाना. नातू वागवून माझं निघालं कुबड. काय करू बाई माझं वान उघड. काय करू बाई माझं वान उघड. मोठ्या घरची सून केली झालं वाटोळ. काय करू बाई माझं वान उघड. काय करू बाई माझं वान उघड. हो हो हो. एका जनार्दनी अशी भेटली सून. अहो एका जनार्दनी अशी भेटली सून. देवा विठ्ठलाला आता मी होईन लीन. आन देवा विठ्ठलाला आता मी होईन लीन. मोठ्या घरची सून केली झालं वाटोळ. काय करू ग बाई माझं वान उघड. काय करू बाई माझं वान उघड. हो काय करू बाई माझं वान उघड. धन्यवाद.